yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात शुक्रवार दिनांक तेवीस august रोजी दुपारी तीन वाजता Republican Party of India Athawale गटाची सभा संपन्न झाली. आगामी विधानसभा निवडणूक संदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष रमेश मकासरे यांनी मार्गदर्शन केले व संपूर्ण मतदारसंघाचा आपण दौरा करत असून संघटन मजबूत करण्यासाठी त्यांनी हा संपर्क अभियान सुरू केला आहे. yawal येथे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात Republican Party of India Athawale गट यांचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष रमेश मकासरे, जिल्हाध्यक्ष लक्ष्मण जाधव, भगवान सोनवणे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष सुदाम सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष जयंत आबा अडकमोल, ईश्वर इंगळे, yawal तालुका अध्यक्ष विष्णू पारदेसह पदाधिकारी कार्यकर्त्यांची या बैठकीत उपस्थिती होती. या बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणूक संदर्भात पक्ष संघटन मजबूत करण्याकरिता हा संपर्क दौरा सुरू आहे. या संपर्क दौऱ्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने आर पी आयचे संघटन आपण मजबूत करू शकतो याबाबत चर्चा करण्यात आली आणि उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. मोठ्या उत्साहात Republican Party of India Athawale गट या पक्षाची बैठक संपन्न झाली.
जिल्हा अध्यक्ष किंवा विभाग अध्यक्ष किंवा त्याचा वेगवेगळ्या प्रकारच्या आघाड्या आहेत, या सगळ्या खऱ्या अर्थानं हे सक्षम झाले पाहिजेत. हे जोपर्यंत सक्षम होत नाही तोपर्यंत तुमची किंमत नाही, जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही तोपर्यंत तुमची किंमत नाही. तुम्ही अध्यक्षपद घ्याल, तालुका अध्यक्षपद घ्याल, एक शाखेचा पत्ता नाही, एकदा बैठक नाही, एक कार्यक्रम नाही, काही घेणं नाही देणं नाही, आता तुमची कोण किंमत करणार आहे, कोण तुमचे प्रश्न ऐकणार आहे? तुम्हाला सगळे उठवतील फिरवतील अशाच पद्धतीने. म्हणून अनेक रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आम्ही ठरवलं आहे की आता यावेळेस आता आमच्याजवळ माझ्याजवळ चांगली मोठी चांगली टीम या ठिकाणी तयार झालेली आहे. या ठिकाणी आता भगवान सोनवणे मोठे जिल्हा अध्यक्ष आहेत, यानंतर लक्ष्मण जाधव आहे, आपले सोनवणे आहे, यानंतर सुदाम सुदाम सोनवणे आहेत, दुसरे सुदाम सोनवणे आहेत, ईश्वर इंगळे आहेत, विष्णू काम करतोच आहे, विष्णू पारधे आहेत, आबा आहेत आणि आपण सगळे लोक आहोत. तर आपले जे प्रश्न आहेत, री खरा आपला जो उद्देश आहे की रिपब्लिकन पार्टी ही सगळ्यांसाठी आहे. आता तुम्ही आदिवासींसाठी सुद्धा अनेक वर्षापासून, आजच नाही, आणि आम्ही तर दलित पॅन्थर असताना चाळीस वर्षापासून पुऱ्या पहाडामधून आम्ही सगळे सामान टाकलेलं आहे. पहाडातून त्या पारातून या गावामध्ये जे लोक येत होते किंवा पहाडातले लोक खाली उतरून त्यांचं पुनर्वसन करण्याचं, जामन हिरा हा गाव पहाडावरती होतं. आम्ही संघर्ष करून मोर्चे काढून लताड्या दादाबरोबर घेऊन ते गाव खाली बसवलेलं आहे जामन हिरा.
होतं पहाडामध्ये, वरून गाव खाली बसवलं पाहिजे होतं. आणि आमच्या मागण्या होत्या शासनासमोर सगळ्यांसमोर की जे गावं जे वरती पहाडामध्ये बसलेले आहेत त्यांना जनजीवनामध्ये ते मिसळले पाहिजे, आले पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, कामगार मिळाला सगळं मिळालं पाहिजे. म्हणून त्यांना खाली आणा, त्यांचं शिक्षण, त्यांचा निवारा, त्यांची व्यवस्था ही सगळी झाली पाहिजे, अशी मागणी त्यावेळेस फार जोरात चालली. आणि पहिलं गाव त्या ठिकाणी जामनझेरा बसलं, त्या ठिकाणी पाणी आणलं, वीज आणलं, विहीर आणली, शिक्षणाची सोय झाली, शाळा झाली, महसूल गावामध्ये समाविष्ट झालं, एवढं त्या गावाची तिथं सोय त्या ठिकाणी झाली. आज लताड्या दादा आमच्यामध्ये नाही, मला त्यांची आठवण या ठिकाणी येते. आता ठीक आहे, विष्णूने थोडं आदिवासीचं काम आपल्यामध्ये हे सुरू केलेलं आहे. तर ही चळवळ खऱ्या अर्थाने पूर्ण याच्यामध्ये जो जोमा जो जोरदारप्रमाणे ही सुरू करा. तुमचे जे प्रश्न आम्हाला माहिती आहे की फॉरेस्टचे अनेक प्रकारचे त्रास आहेत, अनेक अडीअडचणी आहेत, पण शासनाचे धोरण सुद्धा आहे की तुम्हाला सोयी सुविधा सुद्धा आहे की तुमचा बसवलं, तुमचं तुम्हाला पुनर्वसन झालं पाहिजे, तुम्हाला तुम्हाला तुमचे घरदारं मिळालं पाहिजे, शिक्षण मिळालं पाहिजे, या सगळ्या गोष्टी सुद्धा शासनाने या ठिकाणी मान्य केलेल्या आहे. परंतु त्या मिळवून दिल्या पाहिजे ना, तुम्हाला मिळवून दिल्या पाहिजे. आणि त्या मिळवून देण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्रित आणि एकी ठेवली पाहिजे, एका ठिकाणी राहिले पाहिजे. रिपब्लिकन पार्टी आठवले साहेबांच्या मागे तुम्ही आमच्या जे नेतृत्व आहे त्यांच्या ठिकाणीच राहिलं पाहिजे. इथं कोणीतरी येतात, कोणी येईल लेडीज आणि मोर्चा काढणार आणि तुम्ही इकडे चला आणि तिकडे चला आणि निवडणूक वेळेवरती मग हे पैसे घ्या आणि हे करा आणि ते करा, हे असं काही चालणार नाही. तुम्हाला जर राहायचं असेल तर तुम्ही स्वाभिमानाने राहा, एकतेने राहा, एकतेने राहा. तुमचे जे प्रश्न सोडवण्याची पूर्ण हमी जबाबदारी रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आम्ही घेतो आणि निश्चितच तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू. आमचे सगळे कार्यकर्ते आता यावेळी सक्षम आहेत, त्यागी आहेत, यंग आहेत. बघा कसे दिसत आहेत, कसे कसे यंग त्यांचे चेहरे बघा, हा कसा हिरो दिसतोय बघा, हा आमचा एक या ठिकाणी, हा तो दुसरा एक हिरो दिसतोय बघा मोठे केस करून या ठिकाणी. अरे एकशे एक कार्यकर्ते आता तयार झालेले आहेत, हा कार्यकर्ता आहेत तुमच्यासाठी विनामूल्य. कोणी काही पैसे मागितले का तुम्हाला? पाच रुपये इथं मागितले का? आम्ही आम्ही खर्च केले, आमचं पेट्रोल, आमच्या गाड्या आम्ही घेऊन इथं आलेलो आहे आणि तुमच्यासाठी इथं आलो. तुमच्यासाठी म्हणजे सगळाच उद्देश असा होता की या तालुक्यात आणि आम्हाला, आणि म्हणून आपण या पक्षाच्या मागे व्यवस्थित खंबीरपणाने उभे राहा. निश्चित तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. समस्या अनेक आहे, आता इथं उलगडा करण्याची काही ती वेळ नाही किंवा ती काही मी काही सांगत नाही, तो मोठा इतिहास आणि त्या सगळ्या सगळ्या गोष्टी, परंतु समस्या खूप आहे, त्या सोडवण्याचा आपण निश्चितच प्रयत्न करू. आणि या ठिकाणी विष्णू पारधे चांगलं काम करतोय, पण विष्णू पारधेने इथं गर्दी चालू नये. या तालुक्यात माझी इच्छा आहे की इथं गटबाजी होता कामा नये. इथं सगळे एक दिलाने काम करावं, एक मताने काम करावं, या तालुक्यात करावं, समाजात करावं, जिल्ह्यात करावं, सगळीकडे करावं आणि संबंध एक मुठीची ताकद इथं या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे. रिपब्लिकनच्या झेंड्याखाली या जिल्ह्यामध्ये संपूर्ण समाज हा एकत्रित आणण्याच्या कामासाठी ही सगळी माणसं मंडळी सगळे निस्वार्थपणाने वेगवेगळ्या माध्यमातून झटतायत आणि म्हणून हा विचार आणि हे ध्येय आणि हे काम जोमाने पुढे न्यायचं आहे आणि सर्व समाज, सगळे लोक, सगळे आदिवासी आणि सर्व समावेशक बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे आणि शाहू फुले आंबेडकरांना मानणारे, बाबासाहेब आंबेडकर, रामदासजी आठवले साहेबांचं नेतृत्व मान्य करणारा.